विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. त्यानंतर आता लोकसभा उमेदवारांच्या प्रचारासाठी ही ते गाव दौरे करत आहेत. नेहमी साधा सरळ भांग पाडून कपाळी टिळा लावणाऱ्या धनंजय मुंडेंचा आजच्या सभेत वेगळाच लुक पाहायला मिळाला. अहमदनगर जिल्ह्यातील खर्डा येथील सभेनंतर धनंजय मुंडेंचा हा लुक चर्चेचा विषय बनला आहे. धनुभाऊचा हा लुक संजू बाबासारखा म्हणजे वास्तवमधील रघुभाईसारखा असल्याचीही चर्चा होत आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून सभागृहात आपली आणि पक्षाची भूमिका मांडताना धनंजय मुंडेंना नेहमीच महाराष्ट्राने पाहिले आहे. आक्रमकपणे आणि विशिष्टपूर्ण शैलीतील भाषणामुळे ते महाराष्ट्रातील तरुणाईचा प्रसिद्ध चेहरा बनले आहे. त्यामुळे साहजिकच त्यांचे राहणीमान, त्यांची शैली, बोलण्याची पद्धत हेही चर्चेत असते. नेहमीच कार्यकर्ते त्यांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. नुकतेच काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंनी आपले वजन घटविल्याची चर्चा होती. धनंजय मुंडेंवर सभांमुळे आणि स्टार प्रचारक असल्यामुळे ताण पडत आहे. त्यातूनच त्यांनी आपले वाढलेलं वजन डाएट करून कमी केल्याचं समजतं. त्यामुळे त्यांनी वजन घटवल्यानंतर त्याच्या फिटनेसची चर्चा होत होती. त्यानंतर आता धनंजय मुंडेंच्या नव्या हेअरस्टाईलची चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंचा नवा लुक हा वास्तव चित्रपटातील संजय दत्तसारखा असल्याचंही अनेक कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. धनंजय मुंडेंचा हा विलन टाईप लुक चर्चेचा विषय बनला आहे. भाजपा राष्ट्रवादीसाठी सध्या राजकीय विलन असलेल्या धनंजय मुंडेंचा नवा लुक त्यांच्या कार्यकर्त्यांना भावला आहे. धनुभाऊचा लुक बघितला का अशी चर्चाही कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. तर अनेक जण धनुभाऊ बनले रघुभाई असं म्हणताना दिसत आहेत. ऐन मतदानाच्या एक दिवस अगोदर मुंडेंनी बदललेला लुक कोणासाठी इशारा तर नव्हे ना, अशीही चर्चा होत आहे. खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.